या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बंद होणार – प्रणिती शिंदे. संजय गांधी निराधार योजनेप्रमाणे लाडकी बहीण योजना ही बंद होणार असं वक्तव्य काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी केलं आहे. एका कार्यक्रमात बोलताना त्या म्हणाल्या की काँग्रेस होती तेव्हा सिलेंडर फक्त आठशे रुपयात मिळत होता. आता संजय गांधी निराधार योजना बंद झाली, आता लाडकी बहीण योजनाही बंद होणार. ज्या लाडकी बहीणमुळे तुम्ही मतदान केलं ती लाडकी बहीणही आता सावत्र बहीण झाली असं त्या म्हणाल्या. प्रणिती शिंदे म्हणाल्या की पैसे घेऊन आनंद फक्त तुम्हाला दोन दिवसासाठी मिळेल. त्या म्हणाल्या, भाजपाला वाटत होतं ते तुम्हाला पैसे देऊन खरेदी करू शकतात. मी बोलून बोलून थकले, आता तुम्हाला समजायला हवं. निवडणूक आणि राजकारणामध्ये धर्मजात कशाला आणता? याआधी जातीय व धार्मिकतेच्या मुद्द्यावर प्रणिती शिंदे यांनी सत्ताधाऱ्यांवर टीका केली होती. प्रणिती शिंदे म्हणाल्या होत्या की आपल्या देशाचा कणा, देशाचा आत्मा सर्व धर्म समभाव आहे. लग्न, पूजा करायची असेल तर ठीक आहे, पण निवडणूक आणि राजकारणामध्ये धर्मजात कशाला आणता? त्या म्हणाल्या होत्या की मी देशासाठी काम करते, मी कोणत्या एका धर्मासाठी, समाजासाठी काम करत नाही. जे गरीब आहेत त्यांच्यासाठी मी काम करते. आज मला या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.